काय बाई पोरगी खरंच किती सांगावा आणि किती समजावा ही तिला कळत नाही. उठायचं आवरायचं, ते शेळ्यांखाली झाडलं नाही, सगळा राडा पसारा हे कोणी करायचा? नुसती उठली का नुसती घरात घरात घरात, तरी काय हिचं काही कळाना. आता मी एवढी बोलते तिला ऐकायला जाईना का, पण नाही ऐकून नाही ऐकल्यासारखं करीन. बघा किती बोला काही करा, ती तिच्या नादातच लय रगील. मी काय लय असे डोंगराळ आहे काय, इथं बसले तरी तिला आवाज आहे ना काय? नाही ऐकायची पोरगी, हक्का मारेन तवा बाहेर येईन. काजल अगं जरा बाहेर ये. नाही तरा तरा तर कधी येणार नाही.
हा काय काय म्हणले मॅडम तुम्ही? हॅलो.
साडी बघ ती चांगली.
हा बघते ना साडी बघते, मला तीच बघायला लागले.
बघा.
मी दोन चार जणींना फोन केलाय, आता बघितली साडी.
हा झाला का साडी बिडी दोन चार जणी अख्खा गावाला गोळा कर. हे नखऱ्याच बघतो, काम धंदे काय बघू नको.
फोन चालू आहे ना माझा?
हा म्हणून तर म्हणलं ना कामधंदा सोडून फोनावरच बोल.
ऐका ना, तुम्हाला परत फोन करते.
बघ आता
काय रोजची कटकट आहे.
काय मला कटकट म्हणते, काय
हा करते करते मॅडम.
कटकट म्हणती
हा तुम्हाला कटकट म्हणले का मी?
मला, कटकट म्हणते.
नाही तरी तुम्ही कटकटच घालिता कोणत्या पण गोष्टीमध्ये, नुसती तुमची कटकट कटकट असते. काय झालं सकाळपासून वरडायला?
अगं लाज धर, मी कटकट करते काय घरात घुसते कामधंदे सोडून, निसा नखरा लागतो तुला, काय करते का तू?
कसला नखरा केलाय मी? कसला नखरा केलाय सांगा ना तुम्ही मला. म्हणा की नखरा केलाय.
बाई अगं आता दिसतोय ना ती काजल ती होटलाल ती चोचलाल करायचं आणि कसला नखरा म्हणते.
मग काय झालं केलं म्हणून काय झालं? हाय माझ्याकडे म्हणून करते काय? तुम्ही आणून देऊन काय दमत नाहीत लगेच बोलायला लागले.
हाय माझ्या का हाय माझ्या का, मग तुझ्या काय तर काम तुझं आहे, कर ना.
काम नाही तुम्हाला तर नाही ना म्हणलं तुम्ही करा म्हणून. माझं मी करणारच आहे कधी का होईना. मला काय कुठं दिवसभर लढायला नाही जायचं.
अगं ग ग ग करती, तुझं काम दिसतंय ना मला, उठल्यापासून काय करती?
हा स्वतः नाही नाही स्वतःच्या तर काय करणं धरणं होत नाही, पण नुसतं बोलायला द्यावा, नुसतं मटा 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 तोंड चालवायचं.
ए मटा मटा नाही तसे लटा लटा हालत आहे पण मग आ
हा काय हलता हो म्हणून काम पडले का? मग एवढ्या लटा लटा हलणारे असते ना, मग केलं असतं पटापटा काम जाऊन.
आ मी करते कर, मला लटा लटा मटा मटा म्हणती का ग?
तुम्ही नाहीत का म्हणत का ग म्हणजे काय?
माणूस म्हणतोय जाऊ द्या जाऊ द्या, काय मग माझ्या बराबरीने हे करते तो बा.
हा जा जाऊ द्या जाऊ द्या म्हणणाऱ्यातल्या तुम्ही नाही सगळं बोलून तर निघाता म्हणा की जाऊ द्या जाऊ द्या. कधी काय जाऊ दिलंय तुम्ही? एवढीशी गोष्ट असेल तर एवढ्या करणारे आहेत तुम्ही, म्हणा की जाऊ द्या.
बाई अगं मग तशी वाग ना, एवढीशी पण गोष्ट नको ना चुकू.
काय नाही काय वागले मी? काय वागले काय तुम्हाला खट?
मग नखरा केला फोन धरून हातात बसली, मग काय बाकीचे काम काहीच नाही का?
हा नाही तेच म्हणलं नाही तरी ना तुम्हाला माझ्या फोनचं नटापटाच लय कोड आहे. मी म्हणते एवढं तुम्हाला कोड पाहिजे का?
हायच मला.
तुम्ही काय आणून देऊन दमता काय मला?
मग कोण आणून देतो तुला?
हा अहो काय म्हणजे मी माझ्या कष्टावर घेते, तिथं दिवसभर मशीनवर माझं मड गाडते तेव्हा आलेल्या पैशातून घेते.
गावातले लोक आणून देते काय? शेजारी पाजारी आणून देतात?
तुम्ही कधी आणून द्या? बाय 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 तुम्ही जर आणून दिलं असतं ना नुसतं असं थै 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 नाचले असत्या.
अगं नाचाची काय गरज आहे मला, पण मला तुला वेळ देते म्हणून तू ते शिवीती.
मी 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 मी
हा वेळ देते म्हणजे काय? तुम्ही काय माझ्या आता म्हणलं असतं मालकीन झाल्या काय, मी माझ्या मनाची मालकीन आहे, कुणाचं ऐकत नाही.
मग मग मनाची मालकीने अशा झिपऱ्या धरून बाहेर ओढले असते ना वावरात, मग म्हणले असते मग कसं शिवलं असतं का?
चला हा जिपऱ्या धरून वाढणाऱ्या बघते ना मी पण कसं कोण माझ्या जिपऱ्याला हात लावतय ते.
मग म्हण माझ्या झिपऱ्या कोण धरते? अगं तुझ्या झिपऱ्या धरते म्हणजे मी जर वावरात नाही केला ना तुला येवच लागलं असतं. दोन बायाचं काम मी एकटी करते.
मी बाया लावल्या असत्या, मी नसते आल्या रानात. माझ्या आई बाबांना मला रानातलं काम करायला शिकवलं, मी काय म्हणून करीन. आणि लग्न करताना सांगितलं होतं मी रानात कामाला येणार नाही म्हणून, बरं बरं तरी मी कशी येईन बरं?
अगं बाय बाय, लग्न करताना लय अजून काय काय मग सांगितलं होतं, मग ते धरून बसायचं का?
हा तेच धरून बसायचं का म्हणजे धरून बसायलाच लागन.
हा मग मी पण म्हणलं होतं जमावताना मोबाईल बिबाईल बाई लय जास्त चालणार नाही, तात्पुरतं ठीक आहे, तू तर तासन तास घेऊन बस.
अगो बाया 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 मोबाईलचं कधी बोलल्या होत्या, मोबाईलचं कधी बोलल्या होत्या. अगो बाया असंच काय बॉन्डच लिहून घेतला होता.
आणि मग तू काय असं काय बोंड लिहून घेतला काय मी वावरात जाणार नाही?
मला येतच नाही तर काय करू मी रानात जाऊन?
कोण आईच्या पोटात शिकत नाही, केलं तर सगळं होतंय.
हा नाही मला शिकायचंच नाही ना, पण शिकायचं असं कधी शिकले असते.
मग मग असा मुद्दा ये ना, तुला करायचंच नाही.
हा असंच मुद्द्यावर मुद्द्यावरच येते आणि सरळ सरळच बोलते मी पण.
हा तू कशी येशील, तू नखरा करत बसशील, तू काय येशील बाई वावरात?
सारखाच नखरा केला म्हणतात, नखरा केला म्हणतात, असा कोणता नखरा केला मी?
मग
हा अहो कमी काय मग घरातच बसते ना, बाहेर तर नाही ना हिंडत.
अगं हे काय कमी का? अगं मग घरातच एवढा नखरा कशाला पाहिजे मी म्हणते तुला.
अहो पण तुम्हाला कोणी माझ्या नखऱ्याच्या चौकशा दिल्यात? तुम्हाला काय तेवढंच काम असतं काय नू? तुम्हाला पगारावर तरी ठेवावं मग नखरा माझा बघायला, नखरा किती करतील किती नाही ते बघायला.
अगं तुला लाज वाटते काय मला पगारावर ठेवायला?
हा हो मग तुम्हाला लाज वाटते का?
हा काय चुकीचं बोलले?
सारखं सदान कदा सदान कदा उठता बसता का टोकत असता माणसाला?
अगं आपण राहणार उन्हात राहतोय, काम धंदे करायचे, हे सोडून तुम्ही तास तास जर गंधन पावडर करत बसल्यावर कसं व्हायचं?
हम्म तास तास नाही तर म्हणा दिवस दिवस, जरा बोलायला तरी पटलं पाहिजे जिबाला तुमच्या.
अगं माझ्या किती काम झाले तरी तू घरात घुसली तर मी येऊन बसले तुला हाका मारून, तरी तू तुझ्याच नादात.
पण काय माझ्या पशी काय गुतलं काय होतं म्हणते तुमचं? माझं मी काम आहे, माझं मी चट केलं असं, तुम्हाला म्हणलं होतं का मी करा म्हणून?
अगं तुझं काम करतो तू दिवस मावळता.
हा मग ते मी म्हणते ना माझं का मी दिवस मावळता करू नाही तर उद्या करू नाही तर रात्रीचं करू. तुम्हाला कोण चौकशी, तुम्हाला म्हणलं का मी काम करा म्हणून? मग काय तुमची गरज आहे मला?
अगं काय बोलते, काम वेळेतच झालं पाहिजे. तुम्हाला काय करायचं, तुम्हाला काय, मग कोणाला करायचं?
हम्म वेळेतच झालं पाहिजे, नाहीतर दररोज नाही नाही दररोज नाही तर करीतच नाही काम.
मग नाही ना करायचं कोणाला?
मला हा करायचं कोणाला?
अगं करायचं कोणाला मग? माझं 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 करीत तर काय नाही, नुसतं माझं काम माझं काम लावी ती काय करते?
काय करत नाही म्हणजे आता ना इथून पुढे कामाला जर हात लावला तर माझं पण नाव बदला मग.
चार चार करताना घासून फेकीत आणि दोन कपडे धुवून फेकीत झालं माझं काम माझं काम.
हा करत नाही म्हण. हो तेवढं मग तुम्हीच फेकायचे ना धुवून, कशाला मला तरी फेकायला लावायचे? चार काम आहेत ना तर तुम्ही चार काम करून दाखवा कसं होतंय बघा मग.
अगं बाई तरी म्हणलं तुला दुःख कशाचं आहे? माझ्या एकटीच्या कामाचं तुला दुःख उठलंय का? हे काय
कम काल लावला सकाळ सकाळी?
कोणी मी लावलाय? मला याड लागले कालवाळ करायला.
मग काय मग काय झालं तरी काय नेमकं
विचार तिला काय झालंय?
काय झालं?
अहो कुठं काय झालंय? मला म्हणतात काम करून घ्या, काय मी काय काम करणार नाही का? दिवस पडलाय माझ्याकडे, माझं मी कधी काम करेन? त्यांना म्हणलं का मी काम करा?
माझं मी माझं मी निसत
दिवस पडला नाही, लवकर उठून लवकर रानात जायचं. इथं इतकं वेळ बसल्यावर कसं व्हायचं?
मी कुठं रानात येते? तुम्हालाच रानात जायचं, मला मग घरातले ब्लाऊज शिवायचं काम पडलंय.
बघा
काय नाही घरातले ब्लाऊज शिवायचे तीन टकोर नाही तर काय काम करतेस? तुला कळत नाही का लवकर उठून रानात जायचं?
अहो पण मी म्हणते मी रानात कुठे येते? मला ते चार बायांचे ब्लाऊज शिवून द्यायचे आहेत, त्यांना नाही ठोठा मोबाईल त्यांना माझ्या नावाने नाही दिल्यावर.
हा ठोठा बाबा, इथं काय लग्नाची तारीख घेतलीस काय त्यांची लगे हळदीलाच ब्लाऊज पाहिजे म्हणून?
हा मग हळदच आहे तिची परवा.
बघा,
हा असं नाही जमायचं.
मी नाही येणार रानात, तुम्हाला सांगितलं ना.
हा नाही येणार तुला हाणून मारून नाही नाही येणार म्हणजे काय?
हाणून मारून येईन म्हणजे आतापर्यंत कधी मी रानात काम केले? तुमचं पण काय झालं आज तुम्हाला काय झालंय नक्की?
आता शिकावं लागल.
नाही शिकणार.
नाही शिकणार? हा बा काय
एक तर बाया मिळाल्यात काय व्हायना नाही शिकणार म्हणतोय.
इथं आहे आता म्हणत
हा
मग मी काय करू? काय माझ्या जीवावर तुम्ही शेत करायला लागले काय? मला काय गरज नाही, तुम्ही करा नाही तर ठेवा.
खरंच बघा तो माझं तुझं नाम कंदम करी काय.
अरे माझं माझं जवळ तिकडं तुझ्या टेन्शन आईच्या अंगाला मास राहिलं नाही.
हो आईच्या अंगाला मांस राहिलं नाही बघा, मांस डोळ्यात काय गेलं का तुमच्या दिसाना तुम्हाला?
बघा मास मग काय फुगले काय मी? अगं वंगाळ झाले वंगाळ.
हा डोळ्यात केलं नाही तर काय चांगलं बोलावं जरा सकाळी सकाळी.
या आल्यापासून या आल्यापासून मला बीपीचा आजार लागलाय.
आहे
तेच मला कशाला मग लेकाचं लग्न लावून द्यायचं, ठेवायचं ना गावात सांड फिरायला, तसा सुनाचा एवढा त्रास होतोय तर.
अगं मला सोन्याचा त्रास होत नाही, तुझ्या वागण्याचा होतो काय? सांडल सोड म्हणते का त्याला?
हा सांडन सुन म्हणते काय वागण्याचा आणि सुनाचा माझा नाही त्रास होत तुम्हाला? मग काय अहो, रोज उठता बसता भांडणे, रोज उठता बस कटाळा आला मला, कटाळा.
तेच म्हणतो मी बी मी बी तेच म्हणतो. तुलाही कटाळा आला ना आम्हालाही कटाळा आलाय.
मग
हा
तुमच्या दोघीची काय राशी आहे का काय सारखं असंच आहे असंच आहे काय मिळते काय मारतोय कोणाकडे तरी देवाधर्माचं बघावं लागेल काहीतरी.
काय नाही रासबीस काय नाही, एक माणसाला नुसतं त्यांना नुसतं भांडणाला कारण पाहिजे.
हा देवाधर्माचा नाही त्याला काही, आम्हाला काय देवाधर्माचं नाही, याला कामाचं दुःख आहे.
तेच म्हणतो मी बी.
हा वावरातल्या
लय कामाचं दुखे म्हणून आतापर्यंत तुम्हीच केले नाही व्हय घरातले काम? काम तोंड फुटूस तर तोंडावर पडूस तर काम केले.
घरातल्याच काय सांगत आहेत का
अगं वावरातलं सांगते कामदार मी.
मला जम नाही नाही वावरातलं येत नाही मला, मी करणार पण नाही. जा काय
हा मग
करणार पण
सुनील आज काही करून हिला वावरात न्यायचं म्हणजे न्यायचं.
वावरात मी नेणार तर काय नाही ते कोणाचं ब्लाऊज नाही काय नाही येणार नाही म्हणजे
हा मी नाही येणार, येणार नाही. जा तुम्हाला
बघ
येणार नाही म्हणजे काय ग?
तसलं हसत जाऊ नका, माणसाची टिंगल टवाळी करत जाऊ नका, तुम्हाला सांगते.
टिंगल नाही ते खरंच करतोय.
हा ग तुला प्रेमाने म्हणतो राहणार चल.
हा प्रेमाने म्हणतात, उगाच माणसाची तसली टिंगल करत जाऊ नका, तुम्हाला सांगायला लागले
मग ते थोबड करतोय स्वतःच हसू या जोग.
हम्म मी काय दिवाना चालू टिंगल करू जाऊ नका.
बघा. हा दिवाना झाले नाही तर काय झाले अजून काय राहिलं? दिवाना व्हायचं, दिवाना झालेलं बरं, पण तुमच्यासारखं येडं झालेलं नाही बरं.
तो ना येड्या तू येडे झाले तू.
चांगलं आहे की हा बघ रोज बडबड करण्यात मजा नाही.
हो मीच येडी झाले,
गपचीप राहणार चल, गपचीप राहणार चल, गपचीप राहणार चल.
मी रानात येणार नाही तुम्हाला सांगू नाही येणार नाही म्हणलं ना. तुमचे तुम्ही घरातले धुना भांडी करा मग.
काय जुना पाण्याला काय दोन घंटे लागतात काय?
हा मग मग काय म्हणून घरातलं पण बाहेरचं पण काय म्हणून करीन मी? काय तुम्ही काय नोकरानी पगाराव कामाला आणली काय मला?
पगाराव तुला काम करावंच लागेल.
बघा तो बघ.
नाही करणार म्हणलं ना, निघ.
भर पिशवी चल, पिशवी भर, पिशवी पिशवी भर.
नाही काय पिशवी भर? हा कशासाठी?
अजिबात नाही राहायचं तुला कामच नाही करायचं.
कशा नाही राहायचं ना?
थांबते कशाला तू इथं?
नाही ना आणते माझी मी पिशवी, मला सोडून या माहेराला.
हा तिला तीच लागत आहे, तिला तीच लागत आहे निमित निमित सोडून ये म्हणते.
त्या बघ बघ काय म्हणते, आणती माझी पिशवी मला सोडून या.
हा बघ ना बघ ना.
म्हणजे हिला काय झालंय, नवऱ्यापेक्षा सासूपेक्षा इथल्या घरापेक्षा माहेर जास्त प्यार झालं हिला.
हा
हाय हाय माहेर प्यारच आहे,
हा
सासरापेक्षा ना सासर नको.
माहेर कुणाला प्यारा नसतं, माहेर सगळ्यांनाच प्यारा असतं.
हा
अगं जा ना तू, पण भांडण करू नको जाऊ.
आम्हाला जायचंय ना, भांडण करू नको जाऊ म्हणजे.
हा मग
हा गुढी गुढीत कशाला जाऊ द्या आणि तुम्ही? अहो कधी जाऊ दिलं तुम्ही मला माहेराला? दोन वर्ष झालं आज नुसतं
हा बघा.
तुला
थोबाड दाखवायला नेत थोबाड दाखवून आणताय.
हा नाही तिथं तुला तुला आठ दिवस मुक्कामाला म्हणजे मम्मी मम्मीच्या पप्प्या घेत बसची ग उठल्या बसल्या.
हा मग काय झालं, ठेवलं का कधी आतापर्यंत? हा घेईन ना मी, घेईन.
म्हणजे हिला काय झालंय, इकडच्या घरापेक्षा तिचं माहेर जास्त प्यार
हाय ना माहेर प्यार. कोण म्हणलं मग माहेर सगळ्यांनाच प्यार असते, मला पण प्यार आहे.
हम्म बघा
का?
का असं काय
पण तू भांडण करू नको ना जाऊ.
काय पोरगी आहे, काय कामधंदे सोडून हायच कान कोण प्रत्येक गोष्टीला उत्तर देते.
हिला का
कामधंदे सोडून? अहो काय जरा जीवाला पटन असं बोला म्हणा की कामधंदे सोडलेत मी.
हा? आणि ते वावरात कधी आले ते वावरात? चल, एक बाई मिळत नाही पहिले वावरात यायचं. आज काही झालं तरी सुनील आज वावरात यायचं हिला.
नाही मला मला काय ना, तुम्ही तिकडून आणा नाही तर ते काम तसंच पडू द्या, मला काय घेणं देणं नाही. काय माझ्या जीवावर तुम्ही शेत करत नाही, ते मला जाळ जाळ भाजवताय.
का तुझं नाही करा वा रान तुझं नाही काय सांगते तुला?
तुम्हाला सांगते बरं का, तुम्हाला नीट सांगते.
मग खरंच बोलतोय ना, तुझं नाही काय तू नाही अक्कल लावीत काय?
हा हक्क नाही लावितलंय तुम्ही मला.
मग लय सांगते आमच्या अगं मग लय आमच्या रानात ह्य, आमच्या रानात ते.
रानातले पैसे आलेले तुम्ही माझ्या अकाउंटवर टाकून जमता.
मग असं म्हण ना.
रुपया दाखवला का रुपया आतापर्यंत त्या रानातल्या कामाचा?
अगं काय कर असं म्हण, मी रोज रानात काम करीन, आलेलं सगळं कपाळ माझ्या अकाउंटला टाका, म्हणजे तू
हा
हम्म तुम्ही आणि तुम्ही टाकणार आहेत का तोंड बघा आरशात.
करशील. मग त्याच्यामुळे दुखायला लागलंय ना,
हा तुला दुःखच त्याच आहे ना.
हा त्याच्यामुळे दुखायला लागलंय. हा हाय दुख मला.
तरी म्हणलं कसं काय म्हणणं गेली काय म्हणते बघा.
तिकडं लेकीला तुमच्या देताना गबाळ बांधून.
ते लेकीच नको काढू, चलते गाम्याला घे सुनील.
हा
सुनील हिचं लय झालंय, हिच्या हाताला धरण, चलते गाम्याला, हिच्या टाळक्यावर मांड.
चला
मी नाही सोडा, मी तुम्हाला तुम्ही मला हात लावू नका, मी तुम्हाला सांगते मी रानात काम करणार नाही.
हातच लावू द्या ना.
ए चल तिकडं घे सुनील, घे लवकर तिला, कशी येत नाही.
कर कर धर तिकडून.
चल चल, नाही नाही चल, तुला लय झालंय, लय झालंय हिचं आता लय
या शिळी उगाच लोक कुठेच बसायची घरात.
तो हात सोडा पहिला,
झालंय.
ते उचल डोबले ते उचल
घेते गाम्याला, गाम्याला घे, घेते गाम्याला.
मी नाही घेणार.
आता.
ए गाम्याला दे तिला, गाम्याला दे. बघ आता, बघ आता, बघ कशी तारा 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 निघली. तो तिला कसा रोग आलाय. अरे पडशील मरशील, गेला हुरहुर करीत. हा बोंबालला का काय बाई? बघितलं ती पोरगी ऐकते का? निघली तारा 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 तारा. अरे मरशीन मरशीन जरा नीट, ती तुझं ऐकणार आहे वय. आ, चांगली गंमत लावली सकाळ सकाळ. वा रे वा.